अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचा पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. कालपासून, काल होता नऊ डिसेंबर, आज पारायणाचा दुसरा दिवस आहे. तर पारायणाचं सांगता कशा पद्धतीने करायची, कोणत्या दिवशी करायची, दत्त जयंती कधी साजरी करायची या संबंधीचा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. बघा, सांगता आपल्याला कधी करायची म्हणजे नऊ डिसेंबरला आपण सुरुवात केली, नऊ ते पंधरा डिसेंबर पर्यंत आपलं पठण होणार आहे व दत्त जयंती असल्यामुळे आपल्याला सोळा तारखेला याचं उद्यापन करायचं आहे, म्हणजे सांगता करायची आहे. आता सांगता कशा पद्धतीने करायची आणि बघा आता प्रत्येकाच्या कॅलेंडरमध्ये, आता डिसेंबर महिन्यामध्ये प्रत्येकाच्या कॅलेंडरमध्ये चौदा तारखेला दत्त जयंती दिलेली आहे. आता चौदा तारखेला दत्त जयंती आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमा तिथीला म्हणजेच पौर्णिमा तिथीला सकाळी बारा वाजता दत्त महाराजांचा जन्म झाला होता. पण आता ही दत्त जयंती चौदा तारखेला दाखवली तर आहे, पण दत्त जयंतीचा जो मुहूर्त आहे, पौर्णिमा जी लागू होते ती सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनंतर सुरू होते. म्हणजे जवळजवळ पाच वाजता चौदा तारखेला जवळजवळ सायंकाळी पाच वाजता ही पौर्णिमा सुरू होणार आहे आणि पंधरा तारखेला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांपर्यंत ही पौर्णिमा असणार आहे. त्यामुळे आपल्याला दत्त जयंती हा सोहळा पंधरा तारखेला साजरा करायचा आहे, कारण पंधरा तारखेला दुपारी बारा वाजता दत्त महाराजांचा पाळणा हलणार व दत्त महाराजांचा बारा वाजता सकाळी जन्म होणार आहे पंधरा तारखेला. आणि आपण जे गुरुचरित्राचं पारायण आता कालपासून सुरुवात सगळ्यांनी केलेली आहे, आज पारायणाचा दुसरा दिवस आहे, तर गुरु गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता आपल्याला सोळा तारखेला करायची आहे. आता आठव्या दिवशी करायचे आहे. आठव्या दिवशी का, तर आपलं हे साप्ताहिक पारायण आहे. साप्ताहिक पारायण म्हणजे ज्या दिवशी दत्त महाराजांचा जन्म झाला त्या दिवशी दत्त महाराजांचा देखील उपवास असतो, आपला देखील उपवास असतो. त्यामुळे दत्त महाराजांचा उपवास असल्यामुळे त्याची सांगता आपल्याला सोळा तारखेला म्हणजे आठव्या दिवशी करायची असते. आपण गुरुपौर्णिमेच्या वेळेस वगैरे करतो त्यावेळेस सातव्या दिवशी करतो, पण दत्त जयंतीच्या वेळेस आपल्याला या पारायणाचं उद्यापन आठव्या दिवशीच करायचं आहे. आता बघा, सगळ्यांसाठी सांगणार आहे, जे लोक सामूहिक पारायणाला केंद्रामध्ये बसलेले आहेत त्यांनी कशा पद्धतीने सांगता करायची, त्यांनी कशा पद्धतीने नैवेद्य करायचे आणि जे घरामध्ये साप्ताहिक पारायण घरामध्ये बसवलेलं आहे त्यांनी कशा पद्धतीने उद्यापन करायचं, पारायणाची सांगता करायची, हे आज आपण इन डिटेल मध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला ज्यांनी केंद्रामध्ये सामूहिक पारायणामध्ये भाग घेतलेला आहे, जी लोक सामूहिक पारायणासाठी केंद्रामध्ये जातात अशा लोकांसाठी ही माहिती सांगते. पहिला यांची सांगते आणि नंतर जे घरामध्ये करणार आहेत त्यांच्यासाठी सांगते कशा पद्धतीने सांगता करायची आहे. तर जे जे लोक केंद्रामध्ये पारायणाला गेलेले आहेत त्या सगळ्यांना मी खरंच वंदन करते, कारण ज्यांनी ज्यांनी केंद्रामध्ये सामूहिक पारायण केलं त्यांना अनंतपटीचं फळ मिळणारच आहे. आणि जे घरामध्ये करणार आहेत त्यांचे सुद्धा खूप आभार, कारण एक प्रकारे आपण सेवा करणार आहोत, सेवेकरी बनणार आहोत आणि सेवेकरी घडवणार आहोत आणि महाराजांच्या सेवेमध्ये कुठेतरी लीन होणार आहोत. ज्यांचं पारायण केंद्रामध्ये सुरू आहे त्यांनी सांगता कशी करायची बघा, त्यांनी कोणते नैवेद्य करायचे का, तर त्यांनी कोणतेही नैवेद्य करण्याची गरज नाही. तुम्हाला माहित आहे मांडियाळी म्हणजे आठव्या दिवशी मांडियाळी असणार आहे. मांडियाळी म्हणजे काय, तिथे भरपूर प्रमाणात शिरा बनवला जातो, भरपूर प्रमाणात जेवण बनवलं जातं, कांदा विरहित जेवण या दिवशी बनवायला लागतं.
भरपूर प्रमाणात मांदियाळी केली जाते. तिथे भरपूर लोक अन्नदान करतात. आणि ज्या दिवशी केंद्रामध्ये प्रत्येकाचं ज्यांचं ज्यांचं गुरुचरित्राचं पारायण केंद्रामध्ये सुरू आहे त्यांनी बघा घरामधून काही करून घेऊन जाण्याची किंवा तिथे जाऊन काही उद्यापन करण्याची किंवा नैवेद्य सेपरेट काही घेऊन जाण्याची काहीच गरज नाहीये, कारण तिथे सगळा प्रसाद बनवला जातो, नैवेद्य तिथे बनवला जातो. तिथेच आपल्या उद्यापन आपल्या पोथीचं उद्यापन होतं. कारण आपल्या जे मठाधिपती असतात, ज्या मठामध्ये आपण केंद्रात कोणत्याही केंद्रात तुम्ही जिथे कुठे जात असाल ते कशा पद्धतीने करायचं तिथेच सांगतात, तिथेच तुमचं उद्यापन होतं, तिथेच तुमचा उपवास सुटतो आणि नंतर मग तुम्ही घरी यायचं असतं. म्हणजे बघा आता जर तुम्हाला केंद्रामध्ये तुम्ही पारायण करत असाल तर तिथे खूप मोठ्या प्रमाणात जेवण बनवलं जातं, शिरा वगैरे भात वगैरे काय असेल ते, कांदा विरहित जेवण बनवलं जातं. तुमची पोथी तर आता पंधरा तारखेला वाचून होणार आहे, त्यामुळे सोळा तारखेला तुम्ही निवांतपणे निवांतपणे तुम्ही पाहिजे तसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही उद्यापन सांगता करू शकता. नाहीतर कसं होतं, आपण सातव्या दिवशी पारायणची सांगता म्हणजे आपलं पठण देखील असतं, उद्यापन देखील असतं, तर खूप घाई गडबड होते. पण आपले दत्त जयंती निमित्त आपल्याला आठव्या दिवशी करावं लागतं, त्यामुळे फक्त सांगता असणार आहे, त्यामुळे तुम्ही नैवेद्य व्यवस्थित करायचा आहे. आता बघा तिथे केंद्रामध्ये तुम्हाला पहिला नैवेद्य देतील, तिथे गेल्यानंतर तुम्हाला साडेदहाची आरती असते, तो आरती झाल्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवला जाईल, नंतर तुम्हाला प्रसाद तो दिला जाईल, तुम्हाला तो प्रसाद तिथे बसूनच ग्रहण करायचा आहे. आणि नंतर तुम्हाला तुमची जी पोथी असते, पाठ तुम्ही जो तिथे मांडलेला असतो तो तुम्हाला उचलून घरी घेऊन जायला देत असतात. म्हणजे ही केंद्रामध्ये अशाच साध्या सोप्या पद्धतीने तुमचं तिथं उद्यापन होत असतं. आणि तिथे जो काही प्रसाद मिळणार आहे, शिऱ्याचा वगैरे असेल, तो तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे, तो तुम्हाला थोडा तरी घरी घेऊन यायचा आहे, कारण आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मेंबर्सना आपल्याला थोडा थोडा प्रसाद द्यायचा आहे. आता जे घरामध्ये पारायण करणार आहेत त्यांनी केंद्रामध्ये जाऊन प्रसाद ग्रहण केला तर चालतो का, किंवा केंद्रामध्ये त्या दिवशी जाऊन त्यांनी दर्शन घेतलं तर चालतं का? तर हो, जर तुमचं घरामध्ये पारायण सुरू असेल तरी देखील तुम्हाला घरात नैवेद्य करावा लागणारच आहे, पण तुम्ही तिथे जाऊन जरी तिथला मठातला प्रसाद नैवेद्य खाल्ला तुम्ही तरी देखील चालणार आहे. तिथला प्रसाद तुम्ही नाही तर तिथला प्रसाद तुम्ही घरी घेऊन या आणि घरी तुम्ही उपवास सोडला तरी देखील चालेल, मठामध्ये उपवास सोडला तरी देखील चालणार आहे. आणि सातव्या दिवशी म्हणजे पंधरा तारखेला तुमचा उपवास असणार आहे, दत्त महाराजांचा उपवास असणार, त्यामुळे त्या दिवशी सांगता नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सोळा तारखेला आपल्याला सांगता करायची आहे. आता मठामध्ये काही तुम्हाला स्वतःहून घेऊन जायचं असेल, म्हणजे पुरणपोळी घेऊन जायचं असेल किंवा महाराजांसाठी मिठाई घेऊन जायचं असेल, बेसनाचे लाडू घेऊन जायचे असतील तर तुम्ही स्व इच्छेने घेऊन जाऊ शकता. पुरणपोळी वगैरे केली नेली तर जो प्रसाद बनलेला आहे त्याच्यामध्येच तो वाटला जातो, सगळ्यांना थोडा थोडा म्हणून दिला जातो. तुमच्या इच्छेने तुम्ही घेऊन जाऊ इच्छिता तर तुम्ही घेऊन जाऊ देखील शकता.
असं काही नाहीये, पण सेपरेट प्रत्येकालाच करावं लागतं असं नाही, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता जे घरामध्ये पारायणासाठी बसलेले आहेत त्यांनी काय करायचं बघा, सगळ्यात अगोदर तर कांदा विरहित जेवण तुम्हाला करायचं आहे. आता जेवणामध्ये तुम्ही काय काय करू शकता, तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू शकता, पण त्याच्यामध्ये कांदा अजिबात कांदा लसूण अजिबात पडता कामा नये. बिना कांदा लसणाचे तुम्हाला जेवण बनवायचं आहे, कारण गुरुचरित्र पारायणाला कांदा लसूण वर्ज्य आहे, तुम्हाला देखील माहित आहे. कांदा लसूण घालायचा नाही, तुम्ही खोबरं घाला, जिरे घाला, बाकीचे मसाले घाला, पण मसाले पण कसे, कांदा लसूण नसावेत, कारण आपला घरातला जो काळा मसाला आहे त्याच्यात देखील कांदा लसूण सगळं काही पडलेलं असतं. बाहेरचे जे आपण मसाले वापरतो त्याच्यात देखील कांदा लसूण पडलेला असतो. त्यामुळे जो कांदा लसूण विरहित जसं आहे मिरची पूड वगैरे तिखटासाठी तुम्ही वापरा, किंवा तुम्ही वरण करा, वरणात तुम्ही लसूण टाकायचा नाही, तुम्ही वरण करू शकता, पिवळा भात करू शकता, पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता, साधी चपाती करू शकता, किंवा तुम्ही तिळाची पोळी करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने अं तुम्ही जेवण करायचं आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे घेवड्याची भाजी. घेवड्याची भाजी तुम्हाला करायचीच आहे, कारण घेवड्याची भाजी दत्त महाराजांना अत्यंत प्रिय आहे व त्याशिवाय आपलं उद्यापन पूर्ण होतच नाही, सांगता पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे घेवड्याची भाजी न चुकता तुम्ही आणून ठेवा, एक दिवस अगोदर आणून ठेवायचीच आहे. त्यासाठी दोन तीन दिवस अगोदरच व्हिडिओ टाकते, आज दुसरा दिवस आहे पारायणाचा, त्यामुळे आजच व्हिडिओ टाकते. सांगतेच्या अगोदर तुम्ही घेवड्याची भाजी आवर्जून आणून ठेवायचीच आहे. आता तुमच्या इथे तुम्ही काय बोलता बघा, माझ्या इथे मी घेवडा, आम्ही आम्ही घेवडा म्हणतो, तर घेवड्याची भाजी म्हणजे वाल वगैरे काय तर म्हणतात, वालाची भाजी, घेवड्याची भाजी तुम्हाला करायची आहे. नंतर कांदा, महाराजांना भजी प्रिय आहे, तर भजीमध्ये तुम्हाला कांदा टाकायचाच नाहीये, तुम्ही बटाट्याची भजी करू शकता किंवा तुम्ही कोबीची भजी करू शकता किंवा साधे बेसनची जरी भजी केले तरी देखील चालतील, फक्त कांदा त्याच्यात पडता कामा नये याची काळजी आपण तुम्ही घ्यायची आहे. नंतर कुरवड्या, कुरवड्या तळल्या नाही जात, कारण बघा असं म्हटलं जाते की ज्याला आडे पडलेले आहेत म्हणजे जे गोल वेढा घातलेला आहे अशा गोष्टी नैवेद्याच्या ताटामध्ये ठेवू नये, म्हणून तुम्ही कुरवडे तळू नका. त्याच्याऐवजी तुम्ही पापड वगैरे तळून घेतले, उडदाचे पापड वगैरे तरी देखील चालेल, काही हरकत नाही, फक्त कुरवडी तुम्ही घेऊच नका असं मी तुम्हाला सांगेन. बघा अशा पद्धतीने तुम्हाला हे साधं सोपं सात्विक जेवण तयार करायचं आहे. आता नैवेद्य किती तयार करायचे घरामध्ये, केंद्रामध्ये तर तो प्रसाद मिळतोच, पण घरामध्ये नैवेद्य किती तयार करायचे, तर घरामध्ये तुम्हाला चार नैवेद्य तयार करायचे, चार ताटं तयार करायचे आहेत. आणि चार ताटं कोणाकोणाला, एक दत्त महाराजांना, एक स्वामी महाराजांना, एक आपल्या कुलदेवतेला व एक ग्रंथाला, असे चार नैवेद्य दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना, कुलदेवीला व त्याचप्रमाणे ग्रंथाला. ग्रंथाला देखील नैवेद्य सेपरेट लागतो, नाहीतर तुम्ही एकच ताट समोर ठेवाल असं नाही. तुम्हाला जिथे तुम्ही पूजा मांडणी केली आहे तुम्हाला तिथे चार नैवेद्य ठेवायचे आहेत. कुलदेवी जर तुम्ही पाटावर ठेवली असेल किंवा तुमच्या देवघरामध्ये असेल तर देवघराजवळ तुम्हाला तो नैवेद्य ठेवावा लागेल. आणि महाराजांना, दत्त महाराजांना आणि ग्रंथाचे असे तीन नैवेद्य पाटासमोर तुम्हाला मांडावे लागतील. अशा पद्धतीने चार नैवेद्य तुम्हाला करायचे आहेत. आता हा नैवेद्य कोणी खावा, तर हे नैवेद्य फक्त घरातील सदस्यच खाऊ शकता, इतर व्यक्तींना तुम्ही हा नैवेद्य देऊ शकत नाही. आणि जो ग्रंथाचा नैवेद्य आहे तो फक्त आणि फक्त गायीलाच चारायचा आहे.
तो नैवेद्य तुम्ही खायचा नाही, तो गाईलाच नैवेद्य चारायचा आहे. तुमच्या जवळपास गाई असणार, गोशाळा असणार, एक तर गोशाळा नसली तर एक तर गाय असतेच, शोधा शोधलं तर सापडतं, त्यामुळे गाईला घाला, तो नैवेद्य गाईला द्यायचा आहे. आणि जर गाई नाहीच भेटली तर महाराजांची क्षमा मागायची आहे, महाराजांना सांगायचं तुम्हीच वाट दावा. आणि नंतर जर नाहीच भेटली गाई तर तुम्ही स्वतः तो ग्रहण केला तर चालेल, किंवा तुम्ही बाहेर आपले जे कुत्र वगैरे आहेत त्याला दिला तरी देखील चालेल, पण गाई शक्यतो बघण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे ग्रंथाचा नैवेद्य तुम्ही दुसऱ्या इतर कोणाला द्यायचा नाही. आणि जो बाकीचे तीन नैवेद्य आहेत, कुलदेवीचा, दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा, तो नैवेद्य तुम्हालाच खायचा आहे, तुम्हालाच खायचा आहे, तुमच्या घरातील सगळ्यांनी खायचा. त्यामुळे सगळ्यात अगोदर नैवेद्याचं ताट तुम्हाला संपवायचं आहे. नाहीतर आपण काय करतो, भाजी घेतो, पोळी घेतो, सगळं काही आपल्या ताटामध्ये घरात जे बनवले ते पहिला घेतो, नैवेद्याचे ताट तसेच विसरून जातात आणि ती नंतर तुम्ही खाणार पण नाही आणि तो नैवेद्य आहे त्याचा अपमान होणार नाही, आपल्याकडून अवहेलना होणार नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यामुळे सगळ्यात अगोदर आता तुम्ही दोनच मेंबर आहात, दोन ते तीनच मेंबर तुमच्या घरामध्ये आहात, किंवा एखादं लहान मूल दोन आहेत आणि तुम्ही नवरा बायको दोघं आहात, तर तुम्ही छोटी छोटी ताटं करा, छोटं ताट घ्या, त्या छोट्या ताटामध्ये थोडं थोडं ठेवा, कारण तो नैवेद्य संपला देखील पाहिजे. आणि सगळ्यात अगोदर जेवताना पहिला नैवेद्य घ्यायचा, नैवेद्य संपवायचा आणि मग आपल्याला वाटलं की आपल्याला अजून भूक आहे तर मग नंतर बाकीचं जे आपलं आहे त्याच्यातून घ्यायचं आहे. आता हा झाला जेवणासंबंधीचा नियम, तुम्हाला समजलाच असेल. आता बघा, आता नैवेद्य दाखवल्यानंतर सांगतेच्या दिवशी नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायला म्हणजे किती वाजता बघा, आरती साडे दहाची, नैवेद्य आरती सकाळी साडे दहाची असते, तर सकाळी साडे दहा वाजता पहिला आरती केल्यानंतर नाही, आरती करण्या अगोदर नैवेद्य महाराजांसमोर ठेवायचा आहे, कारण आरती झाल्या झाल्या महाराज जेवायला बसतात. त्यामुळे तुम्ही आरतीच्या वेळेसच तर नैवेद्याचं ताट तिथे ठेवा आणि आरती करा. आरती केल्यानंतर महाराजांना मुजरा करायचा आहे, महाराजांना महाराजांसमोर नाक घासायचं आहे आणि महाराजांना क्षमा याचना करायची आहे काही चुकलं असल्यास. बघा अशा पद्धतीने तुम्हाला हे नैवेद्य वगैरे साकारायचं आहे. आता जे आपण पूजा मांडणी केलेली आहे त्याचं काय करायचं या संबंधीचा नक्कीच मी नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे, कारण हा या वेळेमध्ये खूपच मोठे मोठा व्हिडिओ होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला मी बाकीचा नैवेद्य वगैरे कसं करायचं हे तुम्हाला मी सांगते. आणि साडे दहा वाजता तुम्हाला आरती करण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त अकरा पर्यंत पण ठीक आहे, पण बारा वाजवू नका या दिवशी, एवढी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याच पद्धतीने बघा आता एक तरी ब्राह्मण जोडपं आपल्या घरामध्ये जेवू घाला या दिवशी. आता ब्राह्मण जोडपच का, कारण ब्राह्मण बघा ते निर्व्यसनी असतात, त्याच पद्धतीने ते मांसाहार करत नाहीत, नॉनव्हेज खात नाहीत, त्यामुळे जर ब्राह्मण जोडपं भेटलं तर ब्राह्मण जोडपं तुम्हाला जेवू घालायचं आहे. आणि जर ब्राह्मण जोडपं मिळत नसेल तर तुमच्या जवळपासची व्यक्ती अशी असेल की जी ब्राह्मणा स्वरूप म्हणजे ते नॉनव्हेज वगैरे खात नसेल, सात्विक असेल ती व्यक्ती, अशा व्यक्तीला जरी तुम्ही अशा जोडप्याला जरी जेवू घातलं त्या दिवशी तरी देखील चालेल. कारण साक्षात दत्त महाराज आपल्या घरी जेवायला आलेत, अशा पद्धतीने आपण त्यांचा पाहुणचार करणार आहोत. त्यांना तुम्ही ब्लाऊज पीस यथाशक्तीने तुमच्या इच्छेने तुम्ही ओटी भरू शकत, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही ओटी भरू शकत असाल तर साडी घाला, नाहीतर ब्लाऊज पीसाने जरी खणा नारळाने जरी ओटी भरली त्या व्यक्तीची, त्या स्त्रीची तरी देखील चालेल. त्यांना टॉवेल टोपी केली तरी देखील चालणार आहे. आणि यथाशक्ती तुम्ही त्यांना दक्षिणा देऊ शकता. कितीही तुम्ही दक्षिणा अकरा, एकावन्न, एकशे एक, पाचशे एक तुमच्या इच्छेने तुम्ही दक्षिणा देऊ शकता. नसेलच ब्राह्मण जोडपं तुम्हाला भेटलंच नाही तर तुम्ही आपल्या जवळपासच्या केंद्रात जावा. तिथे गेल्यानंतर तुम्ही एक महाराजांसाठी एक नारळ घेऊन जायचं आहे, श्रीफळ, नारळ, खडीसाखर, फूल आणि यथाशक्ती दोन व्यक्ती तरी सकाळ संध्याकाळचा म्हणजे एक कुटुंब सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेचं पोट भरून जेवू शकेल अशा पद्धतीने पद्धतीने तुम्हाला शिदा घेऊन जायचे आहे. शिदा म्हणजे काय, कोरडं गव्हाचं पीठ घेऊन जायचं आहे, डाळ घेऊन जायचं आहे, तुम्हाला मीठ घेऊन जायचं आहे. आणि एवढे एवढे घेऊन जाऊ नका, मिठाचा पुडा वगैरे व्यवस्थित मिळतो आणि पाव किलो डाळ, अर्धा किलो तांदूळ अशा पद्धतीने थोडं थोडं तुम्ही शिदा घेऊन जायचे आहे आणि तुम्हाला तिथे मंदिरामध्ये दान करायचे आहे. आणि जो नारळ श्रीफळ घेतलेला आहे ते महाराजांना तुम्हाला अर्पण करायचं आहे, कारण निर्विघ्नपणे हे गुरुचरित्राचं पारायण पार पडलं व महाराजांनी स्वतः ते पारायण तुमच्याकडून करून घेतलं, त्यासाठी महाराजांची महाराजांचे आभार तुम्हाला प्रकट करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही सगळी सांगतेची तयारी करायची आहे, उद्यापनाची तयारी करायची आहे, नैवेद्याची तयारी करायची आहे. आता तुम्हाला समजलंच असेल कशा पद्धतीने करायचं आहे. आणि नंतर बघा सकाळचं आपलं हे सगळं झालं की पूजा लगेच उचलायला जायचं नाही. चार दुपार नंतर म्हणजे जरा ऊन जरा थोडस दिवस मावळायला आला की चार साडेचार वाजता ना महाराजांसमोर तिथे बसायचं आहे, जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे शांत मनाने बसायचं आहे. धूप दीप अगरबत्ती जो दिवा चालू आहे तो चालू चालत राहून द्यायचा, स्वतःहून विझवायचा नाही, स्वतः शांत होईल तेव्हा होईल. आणि तिथे बसायचं, महाराजांच्या पुढे बसायचं, दिवाबत्ती लावायची, अगरबत्ती लावायची आणि महाराजांना क्षमायाचना करायची की महाराज मी सात दिवस तुमची मनोभावे शुद्ध अंतःकरणापासून सेवा केली, या सेवेमध्ये माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर या लेकीला क्षमा करा आणि मोठ्या मनाने तिची चूक पदरात घ्या अशी महाराजांनी विनंती करायची. आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील, मग कोणत्याही अडचणी असतील, तुम्हाला जे काही सांगायचे कळवळून महाराजांना सांगा. इतर व्यक्तीला बघा, आपल्या मनातली एखादी गोष्ट आपण इतर व्यक्तीला कशा पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने तुम्ही महाराजांना सांगा. इतर व्यक्तीने सांगण्यात काही उपयोग नाहीये, कारण ते मिर्च मसाला लावून पुढे पार्सल करत असतात. ती आपल्या आई आहे, आपल्या आई पुढे आपल्याला आपलं मन मोकळं करायचं आहे आणि महाराजांना क्षमा याचना करायची आहे की काही चुकलं असेल तर महाराज मनापासून माफी मागते, मला क्षमा करा. आणि महाराजांना मुजरा करायचा आहे, महाराजांसमोर नाक घासायचं आहे आणि नंतर मग तुम्हाला नंतर तुम्हाला ती पूजा मांडणी उचलायची आहे. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पारायणाची सांगता करायची आहे. बघा सांगता कशी करायची तुम्हाला मी सांगितलं, पण आपल्या त्या पूजा मांडणीचं काय काय करायचं ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच मी सांगणार आहे, त्याच्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ येईल. आता ह्या व्हिडिओमध्ये खूप मोठा होऊन जाईल. अजून तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.